यानंतर शिवभोजन थाली योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची बातमी आहे. शासनाची शिवभोजन थाली अडचणीत आलेली आहे. शिवभोजन केंद्रांचे मागील 4 महिन्यांपासूनचं अनुदान हे थकलेलं आहे. उदार उसनवारी करून केंद्र चालवण्याची वेळ आता आलेली आहे. आत्ताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी आहे. शिवभोजन थाली योजना आता अडचणीत आल्याचं पाहायला मिळत आहे.
गरिबांना स्वस्त्यामध्ये 2 टाईमचं खायला मिळावं ही भूमिका ठेवून महाविकास आघाडीने ही योजना सुरू केलेली होती. पण गरिबाच्या पोटात 2 टाईमचं घास जाऊ नये याची काळजी आता हे महायुतीचं सरकार करते आहे. शेतकऱ्यांच्या नावानं DBT सारख्या योजना त्यांनी कशा राबवल्या ते आता पुढे येतात आहे. आजही मी त्या पद्धतीची भूमिका मांडलेली आहे. आणि शेतकरी एकीकडे आत्महत्या करतात आहेत, शेतकरी कर्जामध्ये डुबतात आहेत, पण शेतकऱ्यांच्या योजना त्या कशा गायब करता येईल आणि त्यांच्या बगलबच्चांना कसं वाटता येईल त्याच्यावर हे सरकार काम करते.
मला असं वाटत नाही की शिवभोजन थाळी ही बंद होईल, उलट त्याच्यामध्ये काही अजून नाविन्यपूर्ण उपक्रम आणले जातील असं माझं वैयक्तिक मत आहे.
कोरोना काळादरम्यान शिवभोजन थाळीची सुरुवात झाली होती. फक्त 10 रुपयामध्ये भरपूर जेवण मिळायचं आणि ती थाळी आता सुद्धा सुरू आहे. मात्र केंद्र संचालकांना जे अनुदान मिळत नव्हतं ते अनुदान मागील 4 महिन्यापासून रखडलेले आहे. त्यामुळे केंद्र जे संचालक आहे ते एक प्रकारे अडचणीत आहे. त्यांना सुद्धा अनुदान लवकर सुरू करण्यात यावं अशी यांची मागणी आहे. यासोबत सुद्धा जे लाभार्थी आहे त्यांचं म्हणणं आहे की थाळी फार गरजेची आहे. जे गोरगरीब लोक आहेत त्यांच्याकडे 10 रुपयामध्ये थाळी आणि भरपूर जेवण मिळते, फार गरजेचे आहे. त्यामुळे ही योजना सुद्धा अशीच सुरू ठेवण्यात यावी. आशिष जुमकरे, pudhari news, gondiya.